किती खाल्लं? दोन खाल्लं आणि देवानू. तर आपण जाऊया आता मंदिरात आणि आधी दर्शन घेऊया. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या नवरात्र चालू आहेत आणि आज नवरात्रीचा चौथा दिवस, चौथी माळ देवीची. तर आज आम्ही चाललो आमच्या गावातील कालिका देवी मंदिरात आणि तिकडे नऊ दिवस आरत असतात. तर त्या आरतीसाठी चाललो. सात वाजता आरत चालू आहे. आता साधारण पावणे सात वाजत येते. तर मी असे मी श्रेयस आणि सृष्टी आम्ही सगळेजण जातो. तर चला आज कालिका देवीचं दर्शन घेऊया. जाऊया ना?
चला चला येता त्याची तयारी
दुसरं खाया त्याची तयारी होणार नाही, पावडर बिवडर लावता. चल चल लवकर, स्मरण लावता पटकन, पंखो बंद कर. हां, तर चला आम्ही चाललो. घेऊन जा.
सरळ कर टी शर्ट.
श्रेयसने लॉक केल्यान. आता आम्ही चाललो. चला, काळोख पडत येलो, जाऊया पट करून. ओके चला, आमची गाडी या आणि गाडी घेऊन जातलो आता आम्ही. थोडे जातलो आम्ही एक पाच पाच मिनिटात. जाऊया ना? चला पुढे चला, हय बसायचं नाही. मित्रांनो, समोर कालिका देवी मंदिर आहे आणि मागून आकाश बघा काय भारी वाटतं, वातावरण भारीच वाटतं ना. हे बघ, खतरनाकच वाटतं एकदम वातावरण. हे बघ साईडला मागसून एकदम हे पडलं ना, जबरदस्त वाटतं. जाऊया आता मंदिरात. आजच माका आता चालू होत आता. तर मित्रांनो, आपण येऊन पोचलो, आपली गाडी इकडे लावलो आणि जाऊया मंदिरात. हे असं आमचा कालिका देवी मंदिर. स्पीकरवर आरती चालू होत, कॉपीराईट वगैरे येऊन दे नको. चला चप्पल इथे ठेवूया. तर आपण जाऊया आता मंदिरात आणि आधी दर्शन घेऊया आणि नंतर आरती चालू होत. सगळे लोक जमली आहेत बघा, गावातली लोक, अजून बरीचशी लोक येऊची आहेत. तर आता आपण जाऊन दर्शन घेऊया, ते गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. आता जाऊया आतमध्ये. हे झाला दर्शन घेऊन झाला काय आल्यानो झाला, पाया पडा झाला आते.
पाय पडा झाला आओ.
हां हां जाऊन ये.
मी प्रणवकडे जाऊन
आरत चालू व्हायच्या आधी यावा. हय रुजवान घातल्याने यावं.
इथे पण. आणि हे माळे म्हणजे नऊ दिवसाचे नऊ माळे असे लावतले. तर आधी दर्शन घेऊया. इकडे ओटी वगैरे जे लोक भरतात ते इथे ओटी भरतात. हे असं आपले देवी मस्तपैकी फुलाने वगैरे सजवल्याने देवी देवीच्या इकडे आजूबाजू. आणि देवी पण साडी नेसवल्याने बघा मस्त. आज पिवळं कलर हा, एकदम छानपैकी साडी नेसवल्याने. आपलं दर्शन घेऊन झाला आणि लोक दर्शनाक थांबले आहेत. प्रवीण आणि आहे चालू हा प्रसादाची तयारी बघ. आज काय स्पेशल प्रसाद?
दूध कोल्ड्रिंक.
दूध कोल्ड्रिंक. आज दूध कोल्ड्रिंक बनवता. बनव बनव. हे काय?
आणि सफरचंद नका.
हे पण प्रसाद सफरचंद. हे सफरचंद, केळी, सफरचंद म्हणजे प्रसाद भरपूर असतात बघा. इकडे फुला वगैरे असत. चला काय गो, या साईडला सगळे येऊन बसलेत आरतीसाठी. आपले निलेश मुळीक यूट्यूबर निलेश मुळीक ब्लॉग्स त्यांचं चॅनल हा. बऱ्याच वेळा माझ्या व्हिडिओ ते का बघितलं असेल, तरी पण परत एकदा सांगते, निलेशच्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक सपोर्ट करा आजपासून. काय राहुल, एका पण बघितलं असाल आपल्या रीलमध्ये इंस्टाग्रामवर खूपच व्हायरल झालो.
हो ठीक. होय.
हां, मिलियन्समध्ये गेली ती रील. काका काय हे कोलमी पॉईंटवाले <laughs>
हा. देवाच्या वडाचा.
सगळे लोक जमलेले बघा. बायकाच भरपूर दिसतात.
तू काय बोल, काय करू दिलं तू?
हा अरे बायकाच भरपूर दिसतात. हय बापी हय कमीच दिसतात.
मोठ्याच बोलतले मी.
हे आपले दशरथ गावकर,
साऊंड साऊंड सिस्टमचे
त्यांची साऊंड सिस्टीम अप्रतिम अशी साऊंड सिस्टीम.
अप्रतिम साऊंड.
आणि वाळू व्यावसायिक उद्योजक आमच्या खायल्यावाडीचे उद्योजक, माफिया नाही तो उद्योजक बरोबर आहे.
वाळू उद्योजक उद्योजक उद्योजक.
हां माफिया. चला तर आरत चालू आहेत आणि आपले वाचपी बसले आहेत.
टायम अजून वाटत पाच मिनिटं.
अरे वाचप्यांका त्यांचं सेटिंग लावून घेऊन दे ना मग.
हां, आपलं
आणि इकडे आजचे प्रसादाचे मानकरी कोण कोण आहेत त्यांची नावं लिहिलेली आहेत हे बघा. म्हणजे आजचा जो प्रसाद आहे, त्यांची नावं सुप्रिया साळकर, साईनाथ गावकर, रोहित गावकर, राजेश गावकर, दीपक गावकर, नारायण गावकर असे. आणि याची सजावटीची फुले कोण?
फुलं राजेश गावकर.
राजेश राजेश गावकर. तर आजच्या चौथ्या दिवशीची ही एवढी प्रसादाचे मानकरी आणि हे फुलाचे म्हणजे फुला ज्यांनी दिल्याने सजावटीचे ते बरोबर.
बरोबर.
असे प्रत्येक दिवशी कोण नाही कोण इकडे प्रसादाचं प्रसादासाठी काय नाही काय देत असतात किंवा देवीसाठी फुलं वगैरे. हे बघा सगळी पिवळी पिवळी साडी, सगळी पिवळे वेगळे जाऊन इथे सगळ्यांका कावळी झालेली आहे. दसरे सगळ्यांका कावळी झालेली आहे, ते सगळी पिवळी झाली आहेत बरोबर.
बघा. आम्ही बघ.
हा मी बघ हे मांजरेकर बघ, मांजरेकर पिवळ्याच झाले.
आतमध्ये जा, आतमध्ये जा, आतमध्ये जा. ए वेणू बाहेर.
इकडे हे बघा असे आरतीचे ताटं तयार करतात. आणि बुवानू बसा, सात पाच झाले. चला सात पाच झाले आणि आता आरत चालू होईल. बुवा बुवा बसले आणि वाजपे पण बसले.
तर आता आरत संपलेली आहे आणि आता सगळ्या प्रसादीचा वेळ, सगळेजण प्रसाद घेतील आणि आपापल्या घरी जातील dandiya नाचाक.
आता प्रसादीचा वेळ. दोन हातीने घे ना.
हा ना काय एका हातीन घेतलं तरी पावतली, मग नाही पावतली.
मोबाईल घेतला असते हाती.
तर सगळे आता एका ठिकाणी बसून घेतील एका लाईनीत आणि नंतर प्रसाद वाटतील सगळ्यांका. त्या साईडला सगळी महिला मंडळ प्रसाद वाटतील. एका प्रसाद देवचो मेल्या ठेवलं, हयसून गेलंस वगळलंस तेका, हे काय काय ना.
आता जड झाला तीन तीन.
अरे बघा प्रसाद आमचा दिन भेटलो, तीन तीन केळी आणि अजून हे येवचा ना तर काय ता मग लाडू आणि सफरचंद, शेव बुंदिया, म्हणजे अजून बरोच प्रसाद.
लाडू होत, शेव बुंदिया,
पिशी आणू गं आता भरपूर लोक करतात ना.
प्रसादी खूप लोकांचे असतात.
तर दशरथ इकडे गाराणा वगैरे घालूक असतच ना कधी कधी, होय ना. इतलो गावकार त्या मंदिरातलो दशरथ गावकर आमच्या जी शेड बांधल्यानी ती यांनीच बांधल्यानी, जी आपल्या खळ्यात शेड बीट दिसता ती यांनीच बांधल्यान.
तेजस वराडकर म्हणजे मेहनत करता भरपूर. हे ह्या काय केलं
मेहनत करतो
ते आधीच उपडे गेले नाही.
असं जाग्यार
आता मग शेवटच्याक देव काय देव. तर मित्रांनो आता दूध पोळी, आपली कचोरी, केळी आणि काय शेवबुंदी, अजून काय शिल्लक हा?
हे हय उपडी घरच्याला दूध पोल्ट्री भजी
भजी नाही मेल्या, कचोरी ती मग दिसतात भजी सारखी.
कचोरी होती. तूच सांगितलं माका भजी म्हणून.
<laughs> आणि असं बरंच पैकी प्रसाद होतोय बघा. आणि प्रसाद घेतो असं नाही राहताला बघ,
असा ग्लास धर, नीट धर, उपडी करते असा असा धर, मी धरले धरला.
धरलं सोडू नाही तर माका झाडू मारूक लावशी.
हो आता, हो आता तू धर.
हां ओके thank you. हा किती खाल्लं? दोन खाल्लं. आणि देवानू हे का आणि दिले एक. अगं बाय का प्रणव घे. बस पुरे काय नाही वया म्हणजे आडे माडे तीनच खाल्लं आणि एक घे. बघा एवढं प्रसाद गोळा करून आणल्याने <laughs> पिशी असून केळी, शेव, बुंदी, कचोरी आणि त्या ह्या थंय खाल्लं काय ते दूध कोल्ड्रिंक्स, दूध कोल्ड्रिंक्स थंय खाल्यानी. श्रेयस म्हणता मी दोन खालय, कोणी तीन खाल्यानी. मजा करतात पोरगे थंय. आणि केळी बघा एका एका चार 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 पण केळी दिल्यानी प्रत्येकाक. कारण खूप लोक तिकडे प्रसाद देतात. तर मित्रांनो येऊन पोचलो आम्ही घरी आता आरतीसून. मस्तपैकी दर्शन झालं देवीचा, आरत वगैरे व्यवस्थित घेऊ गावली. आणि अशीच रोज असता आरत. श्रेयस सांगता आम्ही रोज जाऊया आणि केळी बिळी म्हणता खाऊ गावतात भरपूर, त्यामुळे रोज जाऊया म्हणून सांगता. तर म्हटलं तू जा, आमच्या इकडचे वाटले पोरगे खूप चलत चलत जातात, तर बोललो त्यांच्याकडे जा, मी घरी असले तर मी तुला घेऊन जाईल. तर मित्रांनो हे व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.